नमस्कार मैत्रिणींनो, हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेमध्ये आता एक एवढी मोठी इंटरेस्टिंग घटना घडणार आहे, ती म्हणजे आपली साधीभोळी कृष्णा आहे ना, ती दुष्यंतच्या कानाखाली मारणार. पण का मारणार, चला हे जाणून घेऊन या. पण प्लीज त्याआधी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. ते त्या गौतमी म्हणजे कृष्णाची जी बहीण असते तिने दुष्यंतला भेटण्यासाठी बोलवलं असतं आणि ती म्हणते तू मला एकदा भेटायला ये आणि ह्यापुढे मी तुझं कधी नावही घेणार नाही आणि आपल्या दोघांमध्ये जे काही नातेसंबंध होते ते मला तोडून टाकायचं आहे. आता दुष्यंतला इथे आधीच गिल्टी फील होत असतं. त्याला वाटत असतं की मीही गौतमीची माफी मागल झाले प्रकरणाबद्दल. तर ह्या हेतूने दुष्यंत आता गौतमीला भेटायला जातो. गौतमीला भेटायला गेल्यानंतर गौतमीने अशी व्यवस्था करून ठेवली असते की तिथे कृष्णासुद्धा येऊ येईल म्हणून. तर गौतमी ते कृष्ण दुष्यंतला म्हणते, माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम होतं, तू माझ्या प्रेमाला कधी समजू का शकला नाही, तू त्या कृष्णाशी का लग्न केलं? तेवढ्या तिथे कृष्णा येते आणि हे सर्व ऐकत असते. गौतमी म्हणते, आजही वेळ गेलेली नाही आहे, आजही तू कृष्णाला डिवोर्स दे आणि आपण दोघं लग्न करू. दुष्यंत म्हणतो, आता हे शक्य नाही आहे, कारण मी आईच्या साक्षीने मी कृष्णाशी लग्न केलेले आहे, मी आता हे पाऊल मागं घेणार नाही आहे. पण गौतमी काही केलं ऐकायला तयार नसतं. गौतमी दुष्यंतच्या गळ्यामध्ये पडते आणि कृष्णाला खूप राग येतो. कृष्णा पुढे येते आणि म्हणते, हे काय चाललंय दुष्यंत सरकार? तर लगेच गौतमी म्हणते, त्या त्यांना काय विचारते, मी सांगते ना काय चाललंय ते. तर लगेच गौतमी म्हणते ना, आमचं दोघांचं याआधी एकमेकांवरती प्रेम होतं. कृष्णा म्हणते, मी तुझ्याशी बोलत नाही, मी दुष्यंत सरकाराशी बोलते. तर गौतमी म्हणते, एक मिनटं पण मी सांगते ना काय ते. तर आता लगेच ग कृष्णाला खूप राग येतो आणि ती खणकण दुष्यंतच्या कानाखाली मारते. आता हे बघितल्यावरती गौतमीसुद्धा घाबरते, तिला वाटतं माझ्याही कानाखाली हनते की काय. तर दुष्यंत म्हणतो, मी तुम्हाला सर्व समजून सांगतो कृष्णा, प्लीज तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. कृष्णा म्हणते, तुमच्या बाबतीमध्ये जे काही होतं ना ते तुम्ही मला आधीच सांगायचं होतं, मला हे असं बाहेरून कळलेलं मग मला याचा किती त्रास होईल. आणि असं म्हणून कृष्णा तिथून निघून जाते आणि दुष्यंत म्हणतो, गौतमी.